आव्हाड साहेब नमस्कार. म्हणलं आव्हाड साहेब, तुम्हीच आमचे मराठा समाजाचे नेते, तुम्हीच वंजारी समाजाचे नेते. कारण की मजाक नाही करत मी. काय म्हणते? हॅलो,
आम्ही मुसलमान समाजाचा पण नेता आहे आणि मी दलित समाजाचा पण नेता
हो, हकीकत नाही. काय माहिती का सगळे खरे. तुम्ही म्हणता ना की बाबा कोणत्याही मराठा समाजाचे मिनिस्टर त्यांच्या गांडीतच दम नाही, पण तुम्ही जे बोलता ना साहेब, जीवाला लागतो माझ्या काळजाला.
आहे. <laughs> काय फायदा? एक तरी बोलला काय?
आणि नाही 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 boss, I am proud of you because you are very great man, you are very loyal.
एक मंत्री तरी बोलला का? एक मंत्री.
नाही नाही, त्याच्यात दम नाही. आणि मेन म्हणजे सांगू तुम्हाला साहेब, एवढंच अगर धनंजय मुंडेला कळकट आहे ओबीसी समाजाबद्दल, त्यांनी राजीनामा द्यावा आणि छगन भुजबळ मंत्री करावं त्यांनी.
हम्म?
छगन सॉरी मुंडे साहेब म्हणतो ना धनंजय मुंडे की मी ओबीसीचा नेता आहे, त्यांनी राजीनामा द्यावा आणि म्हणा मी ओबीसीसाठी मी राजीनामा देतोय मग आणि छगन भुजबळाला मंत्री करावा. अहो साहेब, म्हणजे बघा भुजबळ साहेब कसे बी असले ना बघा, त्यांनी त्यांचा विरोध केला ओबीसी म्हणून, जरांगे पाटील मराठा विरोध, पण याची जी आहे ना की म्हणजे भुजबळच्या समर्थकांनी कोणते मर्डर नाही केलेले माहिती का? जसं की धनंजय मुंडे समर्थक मर्डर करताय. तुमच्या नेत्याबद्दल चीड आहे मला, त्या विषय नाही, पण ठीक आहे, त्याला हरकत नाही, काही प्रॉब्लेम. तुमच्यामुळे ते शरद पवार साहेबांचं आहे ना, माझे थोडंसं शरद पवार साहेब आहे ते मोठे माझ्या आजोबासारखे, त्यांचा रिस्पेक्ट नाही, पण तुमच्यामुळे त्यांचा रिस्पेक्ट करावा लागतो मला सध्या. कारण माहिती का, तुमच्यासारखा वाघ पाळला त्यांनी. हॅलो आव्हाड साहेब नमस्कार.
हम्म.
म्हणलं आव्हाड साहेब, तुम्हीच आमचे मराठा समाजाचे नेते, तुम्हीच वंजारी समाजाचे नेते. कारण की मजाक नाही करत मी. काय म्हणते? हॅलो,
आम्ही मुसलमान समाजाचा पण नेता आहे आणि मी दलित समाजाचा पण नेता
हो, हकीकत नाही. काय माहिती का सगळे खरे. तुम्ही म्हणता ना की बाबा कोणत्याही मराठा समाजाचे मिनिस्टर त्यांच्या गांडीतच दम नाही, पण तुम्ही जे बोलता ना साहेब, जीवाला लागतो माझ्या काळजाला.
आहे. <laughs> काय फायदा? एक तरी बोलला काय?
आणि नाही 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 boss, I am proud of you because you are very great man, you are very loyal.
एक मंत्री तरी बोलला का? एक मंत्री.
नाही नाही, त्याच्यात दम नाही. आणि मेन म्हणजे सांगू तुम्हाला साहेब, एवढंच अगर धनंजय मुंडेला कळकट आहे ओबीसी समाजाबद्दल, त्यांनी राजीनामा द्यावा आणि छगन भुजबळ मंत्री करावं त्यांनी.
हम्म?
छगन सॉरी मुंडे साहेब म्हणतो ना धनंजय मुंडे की मी ओबीसीचा नेता आहे, त्यांनी राजीनामा द्यावा आणि म्हणा मी ओबीसीसाठी मी राजीनामा देतोय मग आणि छगन भुजबळाला मंत्री करावा. अहो साहेब, म्हणजे बघा भुजबळ साहेब कसे बी असले ना बघा, त्यांनी त्यांचा विरोध केला ओबीसी म्हणून, जरांगे पाटील मराठा विरोध, पण याची जी आहे ना की म्हणजे भुजबळच्या समर्थकांनी कोणते मर्डर नाही केलेले माहिती का? जसं की धनंजय मुंडे समर्थक मर्डर करताय. तुमच्या नेत्याबद्दल चीड आहे मला, त्या विषय नाही, पण ठीक आहे, त्याला हरकत नाही, काही प्रॉब्लेम. तुमच्यामुळे ते शरद पवार साहेबांचं आहे ना, माझे थोडंसं शरद पवार साहेब आहे ते मोठे माझ्या आजोबासारखे, त्यांचा रिस्पेक्ट नाही, पण तुमच्यामुळे त्यांचा रिस्पेक्ट करावा लागतो मला सध्या. कारण माहिती का, तुमच्यासारखा वाघ पाळला त्यांनी.
हॅलो.
मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्यासाठी नेत्यांना फोनाफोनी करून त्यांना जाब विचारणारे हे रमेश पाटील. भाजपचे नेते मंत्री नारायण राणे, शिंदे गटाचे नेते माजी मंत्री रामदास कदम, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार या सर्व नेत्यांना रमेश पाटील फोन करून आरक्षणाबाबत प्रश्न विचारत असतात. आता तर त्यांनी थेट छगन भुजबळ यांना मंत्री करा, धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असा कॉल जितेंद्र आव्हाड यांना केला. गेल्या काही दिवसापासून रमेश पाटील हे मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्यातील बड्या बड्या नेत्यांना फोन करून प्रश्न विचारत असतात. त्या फोन कॉलचे रेकॉर्डिंग क्लिप सोशल मीडियावर व्हायरल करीत होते. त्यांच्या या व्हायरल क्लिपचा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात लाईक व त्यावर मोठ्या प्रमाणात कमेंट्स ही मिळत असल्याने त्यांच्या फॉलोअरची संख्या मोठ्या प्रमाणे वाढत आहे. राज्यातील अनेक नेत्यांना ते फोन करून मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर जाब विचारत होते. राज्यातील अनेक नेत्यांना ते फोन करून मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर जाब विचारत असतात. त्यांच्यात आणि नेत्यामध्ये झालेल्या संभाषणाच्या क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घालत असतात. त्यातून नेत्यांशी त्यांचे वादही उफाळून आले. पुढे वाद निर्माण होऊन पोलिसांनी खबरदारी म्हणून त्यांना बऱ्याच वेळेस ताब्यात घेतले होते.